जॉन रस्किन यांनी, समाजसुधारक होते, त्यांनी अठराशे एकावन्न साली कामगारांच्या जे औद्योगिक क्रांती आणि कामगारांच्या एकंदरीत आयुष्याबद्दल काही मतं नोंदवली होती. त्यात त्यांनी असं सांगितलं होतं की कामगार कुठलंही काम करण्यासाठी केव्हा यशस्वी होऊ शकतो किंवा केव्हा आनंदी राहू शकतो, एकतर तो त्यासाठी तंदुरुस्त असला पाहिजे, म्हणजे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तो फिट असला पाहिजे. त्यानंतर त्याने आवश्यक म्हणजे झेपेल तेवढंच काम करावं आणि त्यात त्याला त्या कामामध्ये त्याला यशस्वी असण्याची भावना असणं फार आवश्यक आहे. ह्या संकल्पनेला थोडक्यात आपण wellbeing संबंधित म्हणू शकतो. आणि गेल्या काही वर्षामध्ये wellbeing संबंधित किंवा वेलनेसशी संबंधित बऱ्यापैकी प्रोग्राम्स किंवा कंटेंट तुम्ही बघत असाल. काही I T कंपन्यांमध्ये नक्कीच कोविडच्या काळामध्ये त्यांनी wellbeing किंवा वेलनेसचे सेशन्स किंवा काही त्यांनी प्रोग्राम्स सुरू केले आहेत. पण wellbeing आणि वेलनेस ह्या पाश्चिमात्य संकल्पना आहेत, त्याला आपण क्वालिटी ऑफ लाईफ असं पण म्हणू शकतो. त्यात दोन प्रकार येतात, एक तर ऑब्जेक्टिव्ह wellbeing आणि सब्जेक्टिव्ह wellbeing, म्हणजे वस्तुनिष्ठ आणि एक व्यक्तिनिष्ठ. wellbeing मराठीमध्ये असा म्हणजे प्रतिशब्द असा नाहीये, आपण त्याला कल्याण आहे पण ते वेलफेअर म्हणून येतं. पण wellbeing ही फार वेगळी कल्पना आहे आणि ती अमर्त्य सेन यांच्या वेलफेअर इकॉनॉमिक्स याच्यावरून प्रेरित आहे. आता त्यानुसार जे वस्तुनिष्ठ wellbeing किंवा ऑब्जेक्टिव्ह wellbeing आहे त्याच्यामध्ये एकंदरीत काही घटक आहेत ज्यावर आपलं जो आनंद आहे किंवा क्वालिटी ऑफ लाईफ म्हणता येईल ते अवलंबून आहे. त्याच्यामध्ये तुमचं उत्पन्न किती, अन्नाची गुणवत्ता काय आहे, त्याच्यानंतर राहण्याचं ठिकाण कसं आहे, नोकरी व व्यवसाय तुमचे ठीक आहेत का, तुम्ही सुरक्षा अनुभवता का, तुमची आनंदी आणि समाधानाची पातळी किती आहे, आजूबाजूचं वातावरण सुरक्षित आहे का, तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य कसं आहे, तसेच तुमच्या देशातली तसेच जगभरातली सामाजिक आणि आर्थिक तसेच राजकीय परिस्थिती काय सांगते. पण गेल्या दोन वर्षात आपण या सगळ्या फॅक्टर्स बद्दल, या सगळ्या घटकांबद्दल जर विचार केला तर या सगळ्या घटकांवर आपण म्हणजे जग आणि आपण सुद्धा गडबडलो आहोत. पण इतर देशांमध्ये जी काही मानसिक आरोग्याबद्दलची, विशेष करून प्रगत देशांमध्ये किंवा औद्योगिक देशांमध्ये सुद्धा मानसिक आरोग्याबद्दलची जी जागृती आहे ती भारतापेक्षा तरी नक्कीच जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे हे wellbeing जर विचार केला आपण तर या सगळ्या घटकांमध्ये भावना हा घटक फार एक समान घटक आहे. कारण जर आपली नाती चांगली नसतील तर आपल्या भावनांवर परिणाम होतो. आपलं उत्पन्न जर नीट नसेल तर त्याच्या त्याचा आपल्या आर्थिक आणि शारीरिक, आर्थिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. आपलं कामाचं ठिकाण ठीक नसेल, कामाच्या ठिकाणची वागणूक ठीक नसेल तरी भावनांवर परिणाम होतो, त्याचा शरीरावर परिणाम होतो. तर एकंदरीत भावना ह्या समजून घेणं आणि भावनिक आरोग्य जपणं आणि त्यासाठी या सर्व गोष्टी नीट असणं आवश्यक आहे. मग आता भावनिक आरोग्य किंवा wellbeing जर म्हणता येईल, ओव्हरऑल wellbeing हे कसं जपायचं, तर परदेशामध्ये wellbeing प्रोग्राम्स हे वेगवेगळ्या पातळीवर पातळीवर राबवले जातात. त्याच्यामध्ये विशेष करून कंपनीज म्हणजे ज्या काही कामाची ठिकाणं आहेत, सरकारी कामाची ठिकाणं, तसेच बिनसरकारी म्हणजे प्रायव्हेट कंपनीजमध्ये सुद्धा wellbeing मॅनेजर्स असतात. तुम्ही जर गुगलवर सर्च केलं तर Britain, New Zealand, Australia, Canada या किंवा युरोपमधली बरीच देश अशी आहेत की ज्यांच्यामध्ये wellbeing मॅनेजर्स तुम्हाला आढळतील. तिथे ते लोकांना वेगवेगळ्या प्रकारे मदत करतात. ते खरं तर डॉक्टर्स नसतात, पण ते ऑक्युपेशनल सायकोलॉजीमध्ये किंवा ऑर्गनायझेशनल सायकोलॉजीमध्ये ट्रेन झालेले लोक असतात, जे प्रिव्हेन्शन वर भर देतात. प्रिव्हेन्शन म्हणजे ती गोष्ट होऊ नये, एखादी जर चुकीची गोष्ट घडणार असेल तर तिला वेळीच रोखणे, यावर त्यांचा भर जास्त असतो. या उलट भारतामध्ये गोष्ट घडून गेल्यानंतर म्हणजे आता ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या पद्धतीने करायच्या, जशा करायला हव्या तशा न करता चुकीच्या पद्धतीने करायच्या, परंतु त्यावर नंतर मग गोळ्या आणि इंजेक्शन किंवा आणखी कुठल्या समुपदेशनाचा आधार घेऊन उपाय करायचे. आता गोळ्या, इंजेक्शन किंवा समुपदेशन हे वाईट नाही, परंतु याचा लॉंग टर्म उपयोग नाहीये. म्हणजे दीर्घकालीन पल्ल्यांकरता जर आपण सतत गोळ्यांचा आणि इंजेक्शनचा किंवा समुपदेशनाचा आधार घेतला तर ते पब्लिक हेल्थ म्हणजे सार्वजनिक आरोग्यावर भार टाकतं आणि एकंदरीत सगळ्याच हॅपीनेस इंडेक्स किंवा wellbeing वर सुद्धा ताण पडतो. त्यामुळे जर करायचं असेल तर प्रिव्हेन्शन मेजर पासून सुरुवात करायला हवी. म्हणजे या गोष्टी होऊ नये याकरता उपाययोजना करायला हव्यात, ज्या सरकारी पातळीवर सुद्धा हव्यात, ज्या कंपन्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने करायला हव्यात आणि त्याच्यात विशेष खर्च येत नाही. फक्त कामाच्या ठिकाणी मिळणारी वागणूक ही जर नीट राहिली, म्हणजे आपला बहुतेक कामाच्या ठिकाणी होणारे जे जे ज्या अपघात असतात, अपघात म्हणजे ज्यांना कामावरून काढून टाकणे किंवा नीट छळ करणे का नीट वागणूक न देणे, हे सगळे एकंदरीत लोकांचे अहंकार, लोकांच्या जे काही दुसऱ्यांना कमी लेखण्याची जातीभेद, धर्मभेद याच्यावरून येतात. त्यामुळे ह्या गोष्टींवर काम करून म्हणजे एखाद्याला कसं नीट वाटेल, डिस्क्रिमिनेशन हा फॅक्टर येणार नाही याचा विचार करणं जरुरी आहे. आणि ते झाल्यानंतरही जर काही गोष्टी होत असतील, चांगलं वातावरण, चांगलं जे काही स्ट्रक्चर आहे कंपनीचं ते देऊनही गोष्टी होत असेल तर नक्कीच समुपदेशन, गोळ्या किंवा अगदीच गरज पडली तर इंजेक्शन या गोष्टींचा आधार घेतला जाऊ शकतो. परंतु रोजच्या जगण्यामध्ये चांगलं कामाच्या ठिकाणचं वातावरण, तुम्हाला असलेला सामाजिक, आर्थिक आणि मानसिक पाठिंबा किंवा आधार, तसेच तुमच्या आजूबाजूला असणारी माणसं, तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य, तुम्ही व्यायाम किती करता, तुम्ही झोप किती घेता, या सर्व गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आता कंपनीच्या लेवलवर या गोष्टी केल्या जाऊ शकतात, म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत कंपनी करू शकते आणि कंपन्या करतात. परंतु भारतीयांचा एकंदरीत दृष्टिकोन मागच्या व्हिडिओत पण मी सांगितला होता की तो असा आहे की ते शारीरिक आरोग्याला विशेष गांभीर्याने घेत नाही. मानसिक आरोग्य तर दूरचीच गोष्ट आहे. त्यामुळे शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य नीट राखण्याकरता लोकांनीच वैयक्तिक पातळीवर व्यवस्थित व्यायाम करावा, त्याच्यानंतर झोप नीट घ्यावी. आणि लोक दोन वाजता झोपतात आणि सकाळी दहा वाजता अकरा वाजता उठतात आणि त्याचा अनेक वेळा कारण जे असतं रात्री उशिरा झोपण्याचं ते ओटीटी प्लॅटफॉर्मवर बघणं किंवा फोन सर्फ करणं हे असतं, ज्याचा काही उपयोग नसतो, उलट त्यांनी शरीराला त्रास होतो. त्यामुळे नीट झोपणे, पौष्टिक आहार घेणे, म्हणजे आपला आपल्याला किती म्हणजे सध्या नार्सिसिझम जे म्हणतात किंवा आत्मकेंद्रित समाज झालेला आहे, त्याच्यामुळे एखाद्या एक्सपर्टनी काही सांगितलं त्याचं त्याला आपला अहंकार मध्ये न आणता त्याला ते त्या पद्धतीने त्याचं ऐकून घेणं आणि ते फॉलो करणं हे गरजेचं आहे. तसंच तुमच्या कामाच्या ठिकाणी जर नीट वातावरण नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही विचार करायला हवा. ते त्या टॉक्सिक वातावरणामध्ये त्या राहण्यापेक्षा तर नवीन जॉब बघणे किंवा दुसरं स्वतःचं काही करणे किंवा काही वेळ कामातून ब्रेक घेणे, सुट्ट्या घेणे हे गरजेचं आहे. कारण सतत शरीरावर आणि मनावर आपण घाव सहन करू शकत नाही, त्याचे फार वाईट परिणाम शरीरावर तसेच आपल्या आजूबाजूच्या लोकांवर पण होतात. भावनिक साक्षरता वाढवणे हे अत्यंत गरजेचं आहे, कारण मघाशी म्हटल्याप्रमाणे कुठलीही गोष्ट आपल्याला भावनिक आंदोलनं देते आणि त्याच्यातून मग आपण म्हणजे जे बीपी आहे किंवा शुगर या सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे मुळात भावनिक साक्षरता विकसित करणे, भावना समजून घेणे, मुळात भावना आपल्या शरीरावर परिणाम करतात, शरीराच्या शारीरिक क्रियांवर परिणाम करतात, त्यांनी हृदयाची गती वाढते किंवा तुमचं रक्तातली साखर वाढते, ह्या खऱ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे किंवा स्वतःच्या भावना नीट सांभाळणे, दुसऱ्यांच्या भावना सुद्धा समजून घेऊन त्यांना कमीत कमी त्रास होईल अशा पद्धतीने एकंदरीत आपल्या you know वागण्याची एकंदरीत रचना असायला हवी, जे आजकाल होत नाही. आपण दुसऱ्यांचा विचार करत नाही. एकंदरीत आत्मकेंद्रित वृत्तीमुळे सगळे लोक मीपणाच्या भोवती सगळं गुंफलेलं आहे आणि त्यामुळे एकंदरीत आपला जो सामाजिक ढाचा आहे की आपल्यामुळे दुसऱ्यांवर काय परिणाम होईल ही भावनाच मुळात कमी झाली आहे आणि त्याच्यामुळे मग सपोर्ट कमी झाला आहे. कारण कोणी जर आपल्याला सपोर्ट करणार नाहीये तर त्या व्यक्तीला नक्कीच एकटं वाटणार आणि असं आपण एकटेपणा आपण सगळे सगळेच जण अनुभवतो. त्यामुळे एक्सपेक्टेशन्स कमी ठेवणे, कारण लोकांच्या आजकाल ज्या एक्सपेक्टेशन्स त्या अनरिअलिस्टिक असतात, म्हणजे त्याला काही आधार नाही. आणि जसं मला जर एका फ्लॅट घेऊन जर माझं भागत असेल पण मला सहा फ्लॅट घ्यायची, सात फ्लॅट घ्यायची स्वतःची असावेत अशी इच्छा असेल तर ते करण्याकरता मी कुठल्या पद्धतीने काम करणार. आणि अशा लोकांच्या एक्सपेक्टेशन्स आहेत म्हणजे ज्या कदाचित त्यांची तेवढी कुवत नाहीये, तेवढी शारीरिक कष्ट घेण्याची तयारी नाहीये, पण त्यांना ती स्वप्न आहेत आणि ती स्वप्न त्यांना कशाही मार्गाने पूर्ण करायची आहेत. ह्या सर्व गोष्टींचा ज्याला आपण एथिकल म्हणू शकतो किंवा मॉरल जे आहे नैतिक गोष्टी म्हणू शकतो. त्यामुळे कुठे उभं आहो याचा आपण नक्की विचार करा, कारण जर आणि जे आपल्यापाशी आहे त्याच्यापेक्षा आपण किती पुढे जाऊ शकतो, आपण स्वतःला किती स्ट्रेच करू शकतो याचाही विचार करा. कारण आपण अनेक आजूबाजूला सध्या हृदयविकाराचं वाढलेलं प्रमाण, आत्महत्यांचं वाढलेलं प्रमाण, अगदी जे गुन्हे म्हणता येईल म्हणजे ईर्ष्या, असूया याच्यातून निर्माण होणारे गुन्हे यांचं सुद्धा प्रमाण प्रचंड वाढलंय. त्याच्यामुळे wellbeing या विषयाचा वेगळ्या पद्धतीने भारतात विचार होणं गरजेचं आहे. त्याला कॉपी पेस्ट जे ब्रिटनमध्ये होतं ते भारतात चालणार नाही. भारतामध्ये मुळात मानसिक आरोग्यावर, क्वालिटी ऑफ लाईफवर जागृती आणणं गरजेचं आहे. पैशातून सगळं मिळत नाही हे लोकांना समजून सांगणं गरजेचं आहे. धन्यवाद.